मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत की अखेर कलाचा खरेपणा अद्वैत समोर येणार आहे आणि सर्वांसमोर अद्वैत हा कलाची माफी मागून तिचे आभारसुद्धा मानणार आहे. आता एवढा मोठा चमत्कार होणार कसा, हा प्रश्न तर तुम्हा सर्वांना पडलाच असेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सरोज ही कलावर डोळ्यात तेल घालून नजर ठेवून असते, तर इकडे कला राहुल विरोधात त्याचे घाणेरडे कारस्थान सर्वांसमोर आणण्यासाठी पुरावे गोळा करत असते. तेव्हा कलाच्या हालचाली पाहून सरोज तिला विचारते की तुझ्या मनात नक्की काय चालू आहे? त्यावर कला सांगते की काहीच नाही. तेव्हा सरोज ही रागानेच कलाला विचारते की तुझी ती बहीण परत घरी आली वाटतं, तिने काही सांगितलं का की ती कोणत्या मुलासोबत लग्न मंडपातून पळून गेली होती, ते कोण होता कोण तो मुलगा? तेव्हा कला विचार करते की जोपर्यंत माझ्या हाती काही ठोस पुरावा लागत नाही तोपर्यंत मी सरोज मॅडमला राहुलचं नाव नाही सांगू शकत. तेव्हा कला म्हणत असते की नाही, नैनाताईने मला काही एक सांगितलं नाही. त्याच वेळेला रोहिणी तिथे येते आणि हो का, तुझ्या नैनाताईने जरी त्या मुलाचे नाव तुला सांगितले असेल तरी तू खोटं बोलत नाहीस हे कशावरून? तुलाच त्या मुलाचे नाव लपवून ठेवायचे असेल, कारण तुझ्या बहिणीची इज्जत चव्हाट्यावर येईल याची तुला भीती वाटते म्हणून. तेव्हा आता रोहिणी ही सरोजचे कलाविरोधात कान भरवत असते की ही मुलगी साप खोटारडी आहे. तेव्हा ते ऐकून कलाला खूपच राग येतो. ती रोहिणीला चॅलेंज देत म्हणते की आता लवकरच त्या मुलाचे सत्य आणि त्याचं नावसुद्धा मी तुमच्यासमोर आणणार आहे, परंतु त्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल हे लक्षात ठेवा. तेव्हा कलाचे ते बोलणे ऐकून रोहिणीला तर मोठा धक्काच बसतो. कला असं का बोलली असेल तिला काहीच कळत नसतं. त्यानंतर सरोजच्या लक्षात येत असतं की अद्वैतसुद्धा कलासाठी तिच्याशी खोटं बोलत आहे. माझ्यापेक्षाही काल आलेली खोटारडी मुलगी तुझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. मला वाटत होतं की माझा अद्वैत कधीच माझ्याशी खोटं बोलणार नाही, विश्वासघात करणार नाही, परंतु आज मला कळतंय की मी चुकले होते. कारण आता तू माझा पहिला अद्वैत नाही राहिला, या मुलीसाठी तू बदललास म्हणून सरोज ही अद्वैतवर खूप चिडलेली असते. तर अद्वैत सरोजला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की मॉम, तू समजतेस ना तसं काहीच नाहीये, माझ्यावर विश्वास ठेव. परंतु सरोज काही एक न ऐकता रागानेच घर सोडून जाण्यासाठी निघते. तेव्हा आबा मोठ्यानेच ओरडत सरोजला विचारतात की हा काय तमाशा लावलास आणि कशासाठी? तेव्हा सरोज म्हणते की आबा, ते तुम्ही तुमच्या नातवालाच विचारा. तेव्हा रोहिणी लगेच आगीत तेल ओतत म्हणत असते की अगं सरोज वहिनी, एका सासूलाच समजून घ्यायला हवं की लग्न झाल्यानंतर नवरा आपल्या बायकोचाच होत असतो, आपल्या आईचा नाही. आता अद्वैत तुझ्या कंट्रोलमध्ये नाही राहिला तर तू असं घर सोडून जाणार का आणि कुठे जाणार? अगं हीच तुझी फॅमिली आहे. या अद्वैत कलाला जरी तुझी पर्वा नसली ना म्हणून काय झालं, परंतु आम्हाला तुझी पर्वा आहे, हे घर सोडून तू कुठेही जाणार नाहीस. तेव्हा अद्वैतसुद्धा सरोजला खूप समजावत असतो. तर कला लगेच सरोजचा हात पकडते आणि म्हणते की प्लीज तुम्ही माझं ऐकून घ्या, माझ्यावर नाही परंतु स्वतःच्या मुलावर, तुमच्या अद्वैतवर विश्वास ठेवा, आम्ही तुम्हाला फसवत नाहीये. तेव्हा सरोज म्हणत असते की तुझ्या या गोड बोलण्यात मी फसणार नाहीये, त्यामुळे तू गप्पच बस आणि यापुढे आमच्यामध्ये बोलण्याची हिंमतसुद्धा करू नकोस. तेव्हा कला म्हणत असते की सरोज मॅडम, तुम्ही या घरातील सर्वात मोठी सून आहात ना, त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या, असा लहान मुलांसारखा हट्ट करू नका. तेव्हा सरोज चिडूनच विचारते, आता तू मला शिकवणार आहेस का की मी काय करायला हवं काय नाही ते? स्वतःच्या लायकीत राहायचं आणि यापुढे माझ्यासमोर तोंड उघडण्याची सुद्धा चूक करू नकोस, अशी धमकी सरोज ही कलाला देत असते. आणि त्याच वेळेला काजल ही कलाला भेटण्यासाठी चांदेकरांच्या घरी येते. तर सरोजचे ते बोलणे ऐकून काजल चिडूनच सरोजला म्हणते की माझी कलाताई काही एक चुकीचं बोलत नाहीये, तुम्ही तिच्यावर खोटे आरोप करणं कधी बंद करणार आहात? आणि आत्ताही ती फक्त तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत होती. सरोज आंटी, आज मी लहान असूनही तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्ही तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलवा, म्हणजे तुमचे विचारसुद्धा बदलतील. म्हणून काजल ही सरोजचा सर्वांसमोर चांगलाच माज उतरवते. तेव्हा कला काजलला शांत करण्याचा प्रयत्न करत असते की मोठ्यांशी असं बोलण्याचे आपले संस्कार नाहीत, तू गप्प बस. परंतु काजल मात्र शांत बसत नाही आणि ती सरोजला म्हणत असते की ही स्पेशल मिठाई मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे, एकदा खाऊन तर बघा, म्हणजे तुम्ही आपोआपच गोड बोलायला लागाल. म्हणून काजल ही मुद्दामच सरोजच्या तोंडामध्ये ती मिठाई भरवत असते. तेव्हा सरोज रागानेच काजलला दूर ढकलते आणि मिठाईचा बॉक्ससुद्धा ती फेकून देते. तर सर्वांना मोठा धक्का बसतो. तेव्हा अद्वैत हा सरोजला शांत करत म्हणतो की तुला मला जी काही शिक्षा द्यायची असेल ना ती देऊ शकतेस, परंतु प्लीज मॉम असं घर सोडून जाऊ नकोस ना. त्यावर सरोज म्हणत असते की ठीक आहे अद्वैत, तुला जर असं वाटत असेल ना की मी हे घर सोडून जाऊ नये तर आत्ताच्या आत्ता या मुलीला घराबाहेर काढ आणि तिला बजावून सांग की पुन्हा या घरामध्ये पाऊल देखील ठेवू नकोस म्हणून. परंतु अद्वैत मात्र गप्पच असतो. तेव्हा रोहिणी मुद्दामच म्हणत असते की अगं सरोज वहिनी, अद्वैतचं गप्प बसणं हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. आत्ता तर त्यांचं नवीन नवीन लग्न झालंय, बायकोशिवाय अद्वैत कसा राहू शकेल याचा विचार तर कर. तेव्हा काजल चिडूनच म्हणते, सरोज मॅडम, तुम्ही माझ्या कलाताईला घराबाहेर काढण्याची धमकी देताय का? आणि तिला तुमच्या उपकारांची काही गरज नाहीये हे लक्षात ठेवा, कारण तिला तिचं स्वतःचं घर आहे जिथे ती कधीही येऊन राहू शकते. आणि आजच कलाताईला मी इथून घेऊन गेल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि लगेच काजल म्हणते की कलाताई, आत्ताच्या आत्ता तू माझ्यासोबत आपल्या घरी चल.
तेव्हा कला ही नकार देत असते, परंतु काजल लगेच कलाच्या हाताला धरत तिला तेथून घेऊन जाण्यासाठी निघते. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. काजल कलाला घेऊन घराबाहेर पडणार तेच अद्वैत हा कलाचा हात धरतो आणि काजलला सांगतो की कला कुठेही जाणार नाही, ती इथेच राहणार. तेव्हा अद्वैतने कलाचा हात धरलेला पाहून सरोजच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. ती म्हणते, पाहिलं ना तुम्ही सर्वांनी, अगोदर तुम्हाला वाटलं असेल की मी चुकीचे होते, माझा निर्णय चुकतोय, परंतु ज्या घरात माझ्या स्वतःच्या मुलालाच माझी किंमत नाही त्या घरात मला एक क्षणही थांबायचं नाही. आज सर्वांसमोर अद्वैतने दाखवून दिलं की आईपेक्षाही त्याचं त्याच्या बायकोवर जास्त प्रेम आहे. असं म्हणत असतानाच आता सरोज ही चक्कर येऊन खाली कोसळते आणि ते पाहतात सर्वांना मोठा धक्काच बसतो. तर अद्वैत हा मोठ्यानेच मॉम असे ओरडतो आणि सरोजला उचलून रूममध्ये घेऊन येतो. सर्वजण अगदी घाबरलेले असतात. अद्वैत हा सरोजला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, परंतु सरोज काही डोळे उघडत नसते. तिची तब्येत खूप बिघडलेली असते. तेव्हा आबा म्हणत असतात की कोणीतरी पटकन डॉक्टरांना फोन करा. तेव्हा सोहम लगेच डॉक्टरांना फोन करतो. अद्वैत विचारतो की मॉमने सकाळपासून काही खाल्लं आहे का? तर कला सांगते, हो, नाश्ता केला होता. तेव्हा अद्वैत लगेच रडतच म्हणतो की म्हणजे माझ्यामुळेच मॉमची तब्येत खराब झाली आहे. तेव्हा कला पळतच किचनमध्ये जाऊन साखर घेऊन येते आणि सरोजला साखर भरवून तिला पाणी पाजते. ते पाहून तू हे काय करत आहेस म्हणून अद्वैत हा कलावर खूपच भडकतो आणि आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघून जा असं म्हणतो. त्याच वेळेला सरोज थोडी शुद्धीवर येते. डॉक्टरसुद्धा आलेले असतात आणि सरोजचं चेकअप करू लागतात. तेव्हा अद्वैत घाबरतच विचारतो की डॉक्टर, सगळं ठीक तर आहे ना? तेव्हा डॉक्टर विचारतात की सरोज मॅडमने आत्ता काही खाल्लं आहे का? तर अद्वैत रागानेच कलाकडे पाहत म्हणतो की हो डॉक्टर, मॉमने काही खाल्लं नाही तर जबरदस्तीने तिला साखर खाऊ घालण्यात आली. तेव्हा डॉक्टर विचारतात की कोणी खाऊ घातली? अद्वैत सांगतो की या मुलीने, मी तिला अडवण्याचा प्रयत्न करत होतो परंतु तिने माझं काही एक ऐकलं नाही. तेव्हा कला विचारते, डॉक्टर मी काही चुकीचं केलं आहे का? तेव्हा डॉक्टर म्हणतात की अजिबात नाही आणि सर्वांना सांगतात की कला मॅडमने साखर खाऊ घालून सरोज मॅडमचा जीव वाचवला आहे, कारण यांची शुगर खूप कमी झाली होती. वेळेवर जर सरोज मॅडमला गोड खाऊ घातलं नसतं ना तर त्यांचा जीव धोक्यात आला असता. उलट तुम्ही कलाचे आभार मानायला हवे, कारण त्यांच्यामुळेच आज सरोज मॅडमचा जीव वाचला आहे. आणि ते ऐकून अद्वैत, आबा सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा अद्वैत लगेच हात जोडून कलाची माफी मागून तिचे आभारसुद्धा मानत असतो. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.